सुभाष सुरवसे सर यांना आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार. वैराग, सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्था बाळे यांच्या वतीने दिला जाणारा आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार कौठाळी विद्यालयाचे मुख्याध्यापक सुभाष आप्पाराव सुरवसे यांना जाहीर झाला आहे. पुरस्काराचे वितरण माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते तसेच शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन सुरेश गुंड यांच्या अध्यक्षतेखाली रविवार दिनांक 14 रोजी सिंहगड इन्स्टिट्यूट, केगाव, सोलापूर येथे करण्यात आले. सुभाष सुरवसे यांनी आपल्या शैक्षणिक कारकिर्दीत अनेक शालेय उपयोगी उपक्रम राबवून तसेच विविध शालेय स्पर्धेत विद्यार्थ्यांना सहभागी करून यश संपादन केले आहे. या पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कपिल कोरके, डॉक्टर अमिता कोरके, उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, उज्जेश करडे यांच्यासह कौठाळी ग्रामस्थांनी अभिनंदन केले आहे. सोलापूर जिल्हा आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांचे सर्वत्र स्तरातून कौतुक केले जात आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती त्यांच्या मातोश्री, वैराग नगरपंचायत आरोग्य व दिवाबत्ती समिती सभापती नगरसेविका पद्मिनी सुरवसे, त्यांचे बंधुराज सतीश सुरवसे, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार मिळाल्यामुळे सत्कार मूर्ती त्यांचे मेहुणे किरण जाधव, मित्रपरिवार यांच्या.